तिने त्या इंटरव्ह्यूमध्ये तिने सांगितलं होतं की मी माझं पूर्ण मन लावून आणि माझं पूर्ण कौशल्य वापरून या कंपनीमध्ये काम करणं आणि या कंपनीला पुढे जाण्यासाठी मदत, म्हणजे जेवढी मदत होईल तेवढी मी माझ्या कामाच्या माध्यमातून करेन. अशा पद्धती जसं इंटरव्ह्यूमध्ये तिने सांगितलं होतं त्या पद्धतीने ती तिथे काम करते. तिचं सिलेक्शन झाल्यानंतर त्या पद्धतीनेच ती काम सुरुवात करते कामाला. आणि त्यानंतर ती असं म्हणजे ती एवढं मन लावून काम करत असते की आणि अशी तिच्या कामामध्ये चूक काढायला त्या त्यांच्या सिनियरला जागाच नसते. आणि तिचं काम बघून तिचे तिचे बॉस देखील तिच्यावरती खूप खुश असतात. तिच्या कामामुळेच ते बॉस आणि ती मुलगी एकमेकाच्या जास्त संपर्कात येऊ लागतात आणि अशातच त्यांच्यामध्ये कधी रिलेशनशिप तयार होतं हे त्या दोघांनाही कळत नाही. आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये देखील शारीरिक संबंध प्रस्थापित होतात. तिच्या बॉसचं वय तिच्यापेक्षा जास्त होतं आणि त्याचं लग्न पण झालेलं होतं आणि त्याला मुले देखील होती. हे माहीत असूनसुद्धा ते दोघं शारीरिक संबंध प्रस्थापित करतात आणि त्यांचं एक नवीन रिलेशन तयार होतं. आणि जेव्हा त्यांच्यामध्ये एक तिसऱ्या व्यक्तीचा एंट्री होते तेव्हा एकाचा मृत्यू होतो, म्हणजे एकाचा खून होतो. आणि खून झाल्यानंतर त्याचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून 974 km दूर कुठेतरी नेऊन ते फेकतात.